माझ्या कवितेचं नाव आयुष्य हे. मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. आयुष्याचे गुपित मांडायचे आहे. मला स्वच्छंदी आयुष्य जगायचे आहे. फुलपाखरी होऊन ह्या फुलावरून त्या फुलावर बागडायचे आहे. घार बनून उंच आकाशी जायचे आहे. भेदक नजरेने सर्व जग टिपायचे आहे. मोर बनून मस्त पिसारा फुलवून नाचायचे आहे. मासोळी होऊन सुळकन इकडून तिकडे जायचे आहे. जलधारा बनून तप्त धरणीला शांत करायचे आहे. दवबिंदू बनून पानावर पडून राहायचे आहे. आकाशगंगेतील एक तारखा व्हायचे आहे. आईच्या प्रेमळ वात्सल्यात आणि बाळाच्या हास्यात कायमचे डुंबायचे आहे. सागराची एक लाट बनून राहायचे आहे. फुलातील सुगंध बनायचे आहे. सुगंध कुपीतील एक एक थेंब सर्वांना वाटायचे आहे. देवालयातील घंटा बनायचे आहे. शिवालयातील शिवाचे रूप डोळे भरून पाहायचे आहे. माझे हे स्वप्न आहे. असे आयुष्य मला जगायचे आहे. असे आयुष्य मला जगायचे आहे.